नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण साडीला फॉल बीडिंग अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची, साडीला झोल नाही पडली पाहिजे, फॉल व्यवस्थित फिनिशिंगमध्ये कशा पद्धतीने लावायचा, साडीला फॉल पिको करण्याची अगदी झटपट आणि सोपी पद्धत दाखवणार आहे. व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. साडीचा आधी फॉल कट करून घेऊयात आपण. साडी अशा पद्धतीने छान अशी पसरवून घ्यायची, फोल्ड नसली पाहिजे. साडी अशा पद्धतीने सीधी कट करून घ्यायची. साडीला कोस नाही राहिला पाहिजे. ब्लाऊजला कोस आला तर चालेल, पण साडी एकदम स्ट्रेट कट झाली पाहिजे. अशा पद्धतीने कट करून घ्यायची. आणि तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे साडीचा एक धागा अशा पद्धतीने ओढून घ्यायचा, म्हणजे साडीचा तुमचा कपडा स्ट्रेट कट होणार, एकदम सीधा कट होणार. नवीनच कटिंग स्टिचिंग शिकतो आपण तेव्हा स्ट्रेट कट कपडा कटत नाही, सीधा कपडा कटत नाही. साडी कटिंग करण्यासाठी ही ट्रिक नक्की वापरा, म्हणजे साडीचा कपडा तुमचा कधीच तिरपा कट होणार नाही, क्रॉस कट होणार नाही. जो धागा ओढून घेतला त्यावरच अशा पद्धतीने कटिंग करत घ्यायचं, त्यावरच अशा पद्धतीने कपडा कटिंग करत घ्यायचा. सीधा कपडा कट होतो. कपडा जर तिरपा कट झाला आणि तशाच पद्धतीने पिको केला तर तो पिकोही नीट होत नाही, तो वन साइड कोपरा लटकल्यासारखाही होतो. केलेला ब्लाऊज ठेवूया साईडला आणि या साडीला आता करूया आपण पिको फॉल. बॉबिनमध्ये मॅचिंग धागा भरून घ्यायचा. बॉबिनमध्ये धागा भरताना खूप टाईट पण नाही भरायचा आणि खूप लूज पण नाही भरायचा. बॉबिन मशीनला लावून घ्यायची. साडीचा एक मिरीचा कपडा मागे सोडून त्यानंतर फॉल लावणं चालू करायचा. फॉलचा अर्ध्या इंचाचा भाग फोल्ड करायचा आणि अशा पद्धतीने मशीनवर लावून घ्यायचा. मी इथं पिकोचाच फूट ठेवलेला आहे, पिको करतात तोच फूट ठेवलेला आहे. पण तुम्ही जर नवीन असाल, फर्स्ट टाइम फॉल लावत असाल तर फॉल लावायचा वेगळा फूट येतो, तो नक्की लावा तुम्ही. साडी आणि फॉल एकावर एक व्यवस्थित लावले गेले पाहिजे. साडीच्या बाहेर जर फॉल लागला तर तो दिसायला चांगला दिसत नाही. फॉलचा शेवटचा भाग पण अशा पद्धतीने अर्धा ते 1 इंच फोल्ड करायचा आणि अशा पद्धतीने छान असा फॉल लावून घ्यायचा मशीनवर. मशीनवर फॉल लावताना बस एक छोटीशी काळजी घ्यायची की फॉल साडीच्या बाहेर नाही निघला पाहिजे, साडीच्या काठाच्या आतमध्येच लागला पाहिजे. फॉलच्या शेवटी डबल शिलाई मारून फॉल अशा पद्धतीने पक्का करून घ्यायचा. डबल धाग्याने पक्का केला तर फॉल खुलणार नाही आणि ग्राहकांची तुम्हाला कंप्लेंट पण येणार नाही. छान असा फिनिशिंगनी फॉल लावून झाला, बघू शकता तुम्ही, छान अशी फिनिशिंग येते. मशीनवर फॉल लावताना फॉलला किंवा साडीला प्लेट पडली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. पिको करताना थोडासा कपडा मागे सोडायचा. साडीचा कपडा पिकोच्या फुटमध्ये अशा पद्धतीने अडकवायचा. साडीचा कपडा अशा पद्धतीने हलकासा वर उचलून पकडायचा. कपडा अशा पद्धतीने वर उचलून पकडल्याने पिको छान होतो, पिकोची फिनिशिंग छान येते. अशा पद्धतीने वर हलकासा उचलून पकडायचा कपडा. फुटच्या मागचा कपडा पण हाताने अशा पद्धतीने ओढायचा हलका हलका. साडीला लेस असेल तर तो कपडा खूप जाडा होतो, अशा पद्धतीने फोल्ड करून मग पिको करायचा. खूप जाड कपडा असला तर पिकोच्या फूटमध्ये अडकतो तो आणि पिको होत नाही बराबर. बघू शकता किती छान असा बारीक फिनिशिंगनी पिको झालेला आहे. जो कपडा सुरुवातीला आपण सोडला होता तो पण अशा पद्धतीने पिको करून घ्यायचा. साडीचा कपडा थोडासा सोडला नाही आणि सुरुवातीपासूनच पिको केला तर पिकोला फिनिशिंग येत नाही, व्यवस्थित पिको होत नाही. फॉल लावताना साडीचा कपडा व्यवस्थित असा ताणून पसरवून घ्यायचा. आणि तुम्ही जर नवीन असाल, फर्स्ट टाइम फॉल लावत असाल, अशा पद्धतीने साडी आणि फॉल पक्का करून घ्यायचा. असे लांब लांब धागे मारून घ्यायचे. असं केल्याने साडी आणि फॉल लावताना साडी आणि फॉल एकाच ठिकाणी राहणार, मागे पुढे होणार नाही. फॉल अगदी व्यवस्थित लागणार, साडीला झोल पडणार नाही. साडीचा कपडा खूप सॉफ्ट असतो. फॉलच्या मध्ये जरा जरी कपडा साडीचा एक्स्ट्रा झाला तर लगेचच साडीला झोल पडतो. कधी कधी साडीला फोल्ड पण पडते. असे लांब लांब धागे मारल्याने बघू शकता किती छान फिनिशिंग आलेली आहे. अशा फिनिशिंगवर तुम्हाला हात तुरपाई करायला जास्त वेळ लागणार नाही. आणि तुमच्याकडे असे बॉल पिन्स असतील, बॉल पिन्स अशा पद्धतीने लावून घ्यायच्या, म्हणजे फॉल आणि साडी सरकले तरी पण ते जागेवरून हलणार नाही, एकाच ठिकाणी फिक्स राहतील आणि साडीला झोल पण पडणार नाही. तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटत असेल ती पद्धत तुम्ही फॉल लावताना यूज करा. हात तुरपाईसाठी बारीक सुई यूज करायची. सुईमध्ये मॅचिंग धागा टाकून घ्यायचा आणि खूप लांब धागा नाही घ्यायचा. जास्त लांब धागा घेतला तर तो गुंतत राहतो आणि गुंता सोडवत राहावा लागतो. अगदी जवळजवळ धागा घेऊन अशा पद्धतीने हात तुरपाई करून घ्यायची. साडीच्या कपड्यावर खूप जाड जाड धागा दिसला नाही पाहिजे, अगदी बारीक बारीक शिलाई दिसली पाहिजे, बारीक बारीक हात तुरपाई आली पाहिजे. फॉल लावण्याच्या पण दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत. हात तुरपाई करतात किंवा मग हात शिलाई करतात. फॉल लावताना सुई साडीच्या कपड्यामधून नंतर मग फॉलमधून अशा पद्धतीने बाहेर काढायची. टाके खूप जवळजवळ घ्यायचे म्हणजे फॉल छान पक्का लागतो. व्हिडिओमध्ये दिसते त्या पद्धतीने पूर्ण फॉल लावून घ्यायचा. जिथपर्यंत मी कच्च्या धाग्याची शिलाई मारून घेतली होती तिथपर्यंत फॉल लावून झाला. हा धागा मी काढून टाकते. पुढे पुढे जसजसा फॉल लावत जाणार तसतशा या पिन्स पण काढून टाकायच्या. तुम्हाला जर फॉल लावायची चांगली प्रॅक्टिस झाली तर बॉल पिन लावायची गरज पण पडत नाही, तशी खूप छान फिनिशिंग येते आणि फॉल पण पटापट लावून होतात. फॉल लावण्याची जर तुम्हाला चांगली प्रॅक्टिस झाली तर फॉल लावायला फक्त 20 मिनिटं लागतात. 20 मिनिटांमध्ये तुम्ही साडीला पिको, फॉल, बिडिंग सगळं करून घेऊ शकता. तसं तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता आणि तुमच्याकडे पिको फॉलचे किती पैसे घेतात ते नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला इथपर्यंत आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.
फॉलच्या इथं कॉर्नरला सुईला अशा पद्धतीने डबल धागा गुंडाळून पक्का करायचा. फॉल लावताना अशा पद्धतीनं फॉलच्या मध्ये मध्ये 2 ते 3 ठिकाणी अशाच पद्धतीनं फिक्स करायचा, पक्का करायचा. अशाच पद्धतीने संपूर्ण फॉल लावून घ्यायचा. खूप छान फिनिशिंगने फॉल लागतो, अजिबात झोल पडत नाही. व्हिडिओमध्ये ज्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या त्या जर वापरल्या तुम्ही तर तुम्ही नवीन असाल तरी तुमचा फॉल परफेक्टच लागणार, अजिबात बिघडणार नाही, साडीला झोल पडणार नाही. एंडिंगला पण सुईला डबल टिबल धागा देऊन फॉल फिक्स करायचा, म्हणजे तिथून फॉल खुलणार नाही. धागा कट करून घ्यायचा आणि बघू शकता तुम्ही साडीला किती छान फॉल लागलेला आहे. छान फॉल बीडिंग करून झाली. या साडीसोबतच मी आणि 2 साड्या फॉल बीडिंग केल्यात. फॉल बीडिंग करण्याची ही सोपी पद्धत तुम्हाला आवडली की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, त्यांना पण युजफुल ठरेल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच भरभरून सपोर्ट करत राहा.